सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सध्या बघा जोरदार पाऊस चालू आहे आणि बऱ्याचशाच ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे. भरपूर मेसेजेस आले मुंबईवरून, कोल्हापूरवरून, नागपूरवरून. पावसापाण्याचे दिवस आहेत आणि तुमची सेफ्टीसुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर बघा, आसपास असाल पुण्यामध्ये, आपलं शॉप आहे ते चिंचवड गावापासून बघा 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात. तुम्ही येऊ शकता, पण बाहेरगावावरून येणार असाल तर काळजी घ्या स्वतःची. पूजा साहित्य काय तुम्ही कधी घेऊ शकता, पण ऑनलाईन तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून अगदी 2-3 दिवसामध्ये हे सगळं पूजा साहित्य तुम्हाला घरपोच मिळेल. आता बघा, ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, अख्ख्या महाराष्ट्रातच काय बाहेरच्या देशापर्यंत सुद्धा पोचली आहे. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी आणली आणि त्याची सेवा मी जास्तीत जास्त केली. जास्त माता लक्ष्मीचा मंत्रोच्चार झाला, त्यांची सेवा आज घरोघरी होते. तर लक्ष्मीच्या सेवेचा एक छोटासा अनुभव आणि दृष्टांत तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर स्वामी आहेतच आपले, स्वामींची कृपा तर तुमच्यावरती आहे तशी माझ्यावरती सुद्धा आहे. तर बघा, गेल्या आपण 3 वर्षापासून धनलक्ष्मी कुंचन सेवेचं कार्य करतोय. आता एक वास्तुतज्ञ ज्योतिष्य गुरुजी सुद्धा आहेत बरं का, ते सुद्धा सांगतात की लक्ष्मीची सेवा करा. आणि लक्ष्मीच्या सेवेचे माझे एवढे व्हिडिओ त्यांनी बघून त्यांनी सुद्धा लोकांना सजेस्ट केलं की शीतलताईकडे जाऊन तुम्ही लक्ष्मीची सेवा घ्या. कारण कसं आहे, आर्थिक प्रॉब्लेम भरपूर लोकांच्या आयुष्यात आहे. जसं की बघा, खूप पैसा कमवतो, यश येत नाहीये, किंवा लक्ष्मी टिकत नाहीये, लक्ष्मी बांधली गेली आहे, किंवा लक्ष्मी येण्याचे पूर्ण मार्गच तुमचे सगळे बंद झालेत, असं भरपूरसे मेसेजेस किंवा भरपूरशा कमेंट किंवा भरपूर लोक भेटतात. तर बघा, ज्याच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि सद्गुरू जसं की स्वामी दत्तगुरू यांची उपासना सेवासुद्धा करायची आहे. तर बघा, म्हणजे ज्योतिष वास्तुतज्ञसुद्धा त्यांना सांगतात की तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये जा, तिथे एक शीतलताई आहेत, त्या तुम्हाला लक्ष्मीची सेवा देतील. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एखाद्याच्या हातून दिलेली सेवा ही लाभदायी ठरते, कधी कधी तिचा लाभ खूप चांगला होतो. ह्याची अनुभव प्रचिती भरपूर ताईंना दादांना आहे आणि ज्यांना खरंच चांगले अनुभव आले. म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवा बघा आजपर्यंत 60,000 घरामध्ये पोहोचली आहे 3 वर्षामध्ये बरं का. पण त्यातल्या सगळ्यांनाच काही ना काही चांगला अनुभव आलेला आहे, कारण ही लक्ष्मीची सेवा आहे. आता ही धनलक्ष्मी कुंचन म्हणजे बघा माता लक्ष्मीची सेवा आहे आणि ह्याच्यावरती विष्णू भगवानांची प्रतिमा आहे. तर ही कुंचन सेवा कशी करायची, swamimay life Sheetal हे माझं यूट्यूब चॅनेल आहे आणि माझ्या चॅनलवरती बघा मी 3 वर्षापासून धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करते. त्यासोबत तुम्ही घरोघरी धनलक्ष्मी कुंचन सेवा करताय. ही माता लक्ष्मी सेवा आहे आणि माता लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळे ह्याच्यामध्ये काही चांदीची रत्न आहेत, जसे की हळकुंड आहे, जास्वंद आहे, पारिजातक आहे, श्रीफळ आहे, ह्याच्यामध्ये बघा पोवळा आहे, ह्याच्यामध्ये मोती आहे. हे सगळी पूजा सामग्री ह्याच्यामध्ये बघा छोट्या छोट्या माता लक्ष्मीच्या अलंकृत करणाऱ्या बांगड्या आहेत. तर ही सेवा बघा गेल्या 3 वर्षापासून प्रत्येकाला मी देते. America, Dubai, Africa, London, South Africa, म्हणजे आपल्या भारतातच नाही तर बाहेरच्या राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा ही सेवा पोचली आहे. आणि प्रत्येकाची एकच इच्छा असते की शीतलताई तुझ्या हातून घ्यायची, म्हणजे एवढ्या दुरून येण्याचा अट्टहास असतो बऱ्याच ताईंचा.
कारण बघा मध्य प्रदेश, हरियाणा, राजस्थान, गुजरात, कुठून कुठून ताई आपल्या राज्यामध्ये बघा, साऊथ आपल्याकडून बघा चेन्नईवरून आल्या, तमिळनाडू, एवढ्या दुरून काय येतात? कारण इथे एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता आहे. स्वामींची तर सेवा मी करतेच, स्वामींच्या सेवेचा माझा खूप मोठा अनुभव माझ्या चॅनलवरती आहे. swamimay life Sheetal स्वामी दृष्टांत भाग 1 असं जर तुम्ही टाईप केलं तर माझे सगळे जुने व्हिडिओ तुम्हाला माझ्या स्वामींच्या सेवेच्या अनुभवाचे बघायला मिळतील. त्याचबरोबर बघा आता माता लक्ष्मी सेवा मी गेल्या 3 वर्षापासून तुम्हाला देते, तर तो तुम्हाला थोडक्यात अनुभव आई साहेबांचा दृष्टांत सांगते. गेल्या 2-3 महिन्यापासून बघा पहाटे 3 ते 4च्या दरम्यान माता लक्ष्मीचा स्वप्नामध्ये दृष्टांत होतो. म्हणजे त्यांचा असं चेहरा, म्हणजे जी साडी महालक्ष्मीला तिथं नेसवली जाते, फुल पडलं स्वामींनी सुद्धा बघा फुल असं असतं. मी बोलताना कधी कधी असे चमत्कार किंवा स्वामी प्रोत्साहन देतात माझ्या पाठीशी असल्यामुळे, कधी कधी बोलताना असं होतं म्हणजे माझ्या बोलाला आणि स्वामींच्या फुलाला. तर माता लक्ष्मीचा बघा स्वप्नामध्ये दृष्टांत गेल्या 1-2 महिन्यापासून पडतोय. मी काल माझ्या गुरुजींना पण विचारलं. त्याचबरोबर बघा काल एक मावशी आल्या होत्या ज्यांच्या मांढर देवीचं त्या करता काळूबाईचं, त्यांनाही विचारलं की मला खूपच दृष्टांत होतोय आणि न चुकता पहाटे 4 ते 3:30च्या दरम्यान त्यांचा दृष्टांत मला येतो. तर तो काय दृष्टांत आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगते आणि तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा की आईसाहेबांचं आगमन मी केलं पाहिजे का. तर आईसाहेब ज्या साडी घालतात त्यांचा अलंकार पूजा होते बघा, त्याचे फोटो तरी गुरुजी यूट्यूबला फेसबुकला अपलोड करतात आणि ती साडी स्वप्नामध्ये पहाटे 3:30-4च्या दरम्यान त्या तयार होऊन दिसतायत मला. आणि मी म्हणते आई तू रोज मला दिसते, खूप छान दर्शन देते, ती गजरा घालते मला गजरा देते, ती साडी घालते ती साडी मला घालायला देते, म्हणजे असं सुंदरसा गोडसा संवाद स्वप्नामध्ये चालू आहे. तर म्हणलं आई हे काय चाललंय तुझं? तर आई म्हणते की मला तुझ्या घरी यायचंय. म्हटलं तू माझ्या घरीच काय, माझ्या मनात आहे, कारण मी माझ्या दिवसाची सुरुवात किंवा माझ्या कार्याची सुरुवात तुझ्या नावाने तुझ्या जपाने करते, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, मग अजून तुझी काय मी सेवा करायला पाहिजे? तर आईसाहेब म्हटलं तू खूप छान सेवा करते किंवा लक्ष्मी सेवा ही दिवाळीमध्येच केली जायची लक्ष्मीपूजनला, पण आता म्हणे मला सगळ्या भक्तांची आवाज ऐकायला येतात, सगळ्या भक्तांचं नामस्मरण किंवा सगळे भक्त मला आवाज देत आहेत, आई धावून ये, आई धावून ये, म्हणजे ही कुंचन सेवा मी माझ्या हातून देतेय. ते म्हणतात की तुझ्या हातून सेवा देते, तुझी सेवा प्रत्येकाच्या घरोघरी घडतीये, पण शेवटी माझा मंत्र अगोदर म्हणतात सगळे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, म्हणजे मी मंत्र दिलाय सगळ्यांना. आणि शेवटी शीतलताईंमुळे एवढी छान कुंचन सेवा करण्याचं भाग्य लाभलं, शीतलताईंमुळे आम्हाला खूप छान सेवा मिळाली, लक्ष्मीची सेवा समजली सर्व महाराष्ट्राला काय भारताला काय भारताच्या बाहेर सुद्धा, कारण लक्ष्मी सेवा एवढी सातत्याने मला नाही वाटत आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी केली असेल. आता ही महाराष्ट्रामध्ये जास्त सेवा केली जाते कारण पहिल्यांदा swamimay life Sheetal ह्या यूट्यूब चॅनलवरती ही सेवा पहिल्यांदा मी आणली, त्यांची भाषा शिकली, ही सेवा साऊथची आहे, पण ही सेवा साऊथची वेगळ्या प्रकारे आहे, पण मी ही माझी सेवा धनलक्ष्मी कुंचन हे नावसुद्धा मीच दिलेलं आहे ह्या सेवेला. आज भरपूर ताई ही सेवा सांगतात किंवा ह्याचे व्हिडिओज बनवतात, पण ही सेवा ॲक्च्युअलमध्ये स्वामी मूर्ती आर्ट swamimay life शीतलकडून सर्वांना मिळालेली आहे.
आणि ही बघा सेवा फक्त साऊथमध्ये कुंचमध्ये तांदूळ भरून ठेवतात, पण ही सेवा मी माझ्या पद्धतीने बनवली आहे. ह्याच्यामध्ये चांदी मी ॲड केली आहे, ह्याच्यामध्ये मी गोमती चक्र, कवड्या, बांगड्या, म्हणजे ही महालक्ष्मीची सेवा समजून मी सेवा प्रत्येकाला देते. साऊथची सेवा वेगळी आणि ही स्वतः मी सेवा दिली. आज माझी सेवा खूप जण कॉपी करता किंवा खूप जण काही करता, पण कसं आहे प्रत्येकाच्या नशिबातलं भाग्यातलं प्रत्येकाला मिळत राहतं आणि स्वामी कृपा सर्वांवरती व्हावी, पण जिथून सेवा आली ते सुद्धा स्थान खूप महत्त्वाचं असतं बरं का. तर आईसाहेब मला म्हणतात की शेवटी माझ्या मंत्राने सुरुवात सर्वजण करता आणि शेवट तुझ्यावरती होतो, म्हणजे माझ्यासोबत तुझंही नाव जोडलं जाते. म्हटलं कसं काय? तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री लक्ष्मी नाही सांगत मी, कारण ओम श्री महालक्ष्मी, कारण कोल्हापूर लक्ष्मीची मी सेवा सांगते ही, कारण आणि त्याच्यानंतर ओम श्री विष्णवे नमः, जिथं विष्णू तिथं लक्ष्मी. आणि शेवटी सगळ्यांनी सेवा केली की सर्वजण धन्यवाद म्हणतात तुझ्या नावाने, तुझ्या नावाचा सुद्धा गजर होतोय की शीतलताईंकडून सेवा आली, एवढी छान सेवा आम्हाला समजली ताईंमुळं, आज लक्ष्मी सेवा काय असते खऱ्या अर्थानं शीतलताईंमुळं कळाली आणि शीतलताईंचे धन्यवाद. म्हणजे आईच्या सेवेपासून मंत्रापासून सुरुवात होते आणि धन्यवाद माझ्यापर्यंत होतो. मग त्याच्यामुळं आई साहेबांनी स्वप्नात दृष्टांत द्यायला चालू केलं गेल्या 2 महिन्यापासून. आणि म्हटलं की ती म्हणे मला घरी यायचंय. म्हटलं तुला आई घरी आणायला आता माझं देवघर बघताय, म्हटलं जागा नाही आहे, म्हणजे स्वप्नामधला संवाद आहे बरं का. म्हटलं माझ्या घरामध्ये जागा नाही आहे, एवढं देवघर आहे, स्वामी आहेत, एवढे मोठे देव आहेत, तुम्ही कुठं बसणार? हा म्हणले मी एका साईडला बसून जाईन, मी एका साईडला बसेल, तसं काही नाही, पण मी येईनच बरं का. म्हणजे खूप इच्छा आहे आईसाहेबांची. आणि नंतर म्हटलं आईसाहेब ठीक आहे, तुम्हाला मी आणू, तुम्ही माझ्या घरी बसाल, मी तुम्हाला साडी घालेन, तुम्हाला सजवेन, सगळं करेन, पण मला शॉपवर जावं लागतं, माझा किती मोठा कामाचा लोड आहे, त्याच्यामध्ये तुमची सेवा कशी होईल? तर मला म्हटलं तू नको चिंता करू, मी तुझ्यासोबत येते शॉपमध्ये. मग शॉपमध्ये इथं जागा बसवली, म्हणजे इथं बसेन. म्हणजे प्रत्येक प्रश्नावरती आईचं सोल्युशन आहे. म्हणजे कधी कधी खूप वाईट वाटतं. आता लोक म्हणतात ना की देव आहे की नाही, देव म्हणजे अंधश्रद्धा आहे, देव म्हणजे आहे की नाही, एवढे प्रॉब्लेम, कारण कर्मानुसार भोग असतो. पण एवढी माता लक्ष्मीची सेवा माझ्याकडून घडली की आज त्यांना असं वाटतं की माझ्या घरात माझ्यासोबत राहावं, त्या माझ्यासोबत कंटिन्यू असतात. पण हा अनुभव खूप वेगळा आहे की प्रत्येक क्षणी त्यांना असं वाटतं की माझ्यासोबत राहावं. आणि अजून म्हटलं की अहो तुम्ही देव आहात म्हटलं आई, तुमचं स्थान कोल्हापूरमध्ये आहे आणि तुमचं स्थान असं कुठेही कसं काय होऊ शकतं? ते म्हणलं ठीक आहे मी देव आहे, पण आज तुझं माझं नाव एकत्र जोडलं गेलं आहे आणि तुझं माझं नाव एकत्र जोडलं गेल्यामुळं नाही का मला अशी तू खूप जवळची वाटते, एक सखी वाटते, एक मैत्रीण वाटते. म्हणजे विचार करा की देवाची भक्ती एवढ्या मनापासून जर आपण केली तर देवसुद्धा आपल्याला त्याचं काहीतरी मानू लागतो. आणि मी स्वप्नात हे सुद्धा म्हटलं की आई कोल्हापूरमध्ये तुझं मंदिर आहे, तू सारखी म्हणते ना मी साडी घालते तू तू साडी घाल, मी गजरा घालते तू तू गजरा घाल, म्हणजे थोडक्यात तुम्ही तुमचं स्थान मला आज दिले. तर मी स्वप्नात त्यांना बोलते की मग तुमच्या शेजारी मी येऊन बसावं काही? तर आई म्हटलं नाही पोरी, तुझं आयुष्य खूप आहे अजून, तर तू लोकांची सेवा कर, तू लोकांना चांगला मार्ग आज दाखवते. म्हणजे ह्या दुनियेमध्ये वाईट लोकंसुद्धा आहेत, पण तू चांगलं करते तर तुझं स्थान हे वेगळं आहे, माझ्याजवळ येण्यासाठी तुला खूप वेळ आहे अजून, म्हणे तू जगून घे आयुष्य. म्हणजे थोडक्यात समजून घे की जेव्हा आपण ह्या जगातून जाईन तेव्हा आपण आईच्या शेजारी असू असं आईचं म्हणणं आहे. त्यामुळं कधी कधी बघा देवाबद्दल इमोशनल्स भरपूर असतात. कधी कधी बघा एखाद्या देवस्थानामध्ये आपण गेल्यानंतर नाही का असं मन भरून येतं, कधी कधी आपल्याला रडायला येतं, कधी कधी खूप वाईट वाटतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझी सुरुवात शून्यातून आहे. ह्या समाजाने स्वीकारलं नाही किंवा खूप दुःख, खूप संकट मी भोगले. आणि खूप लोक असे असतात की पहिले म्हणायचे काय हिच्याकडं, काय ह्यांच्या, म्हणजे कसं आहे गरिबी खूप वाईट असते, खूप मी जवळून बघितली. पण आज तीच लोक माझी ओळख सांगतात की मी अमक्या अमक्याची पाहुणे, अमक्या अमक्याची नातेवाईक आहे, ती युट्यूबर आहे ना, ती आमची कोणीतरी लागते, किंवा आज शीतलताई माझी मैत्रीण आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, दिवस बदलतात माणसाचे, पण वाईट वागलेल्या लोकांचे जे काही आठवणी असतात ते कायम लक्षात घर करून राहतात. त्यामुळे प्रत्येकाची वेळ चांगली येत असते. फक्त देवावरती विश्वास ठेवा, देवावरती श्रद्धा ठेवा. कारण कसं आहे, मी एकच केलं माझ्या आयुष्यामध्ये, माझी पत्रिका खूप खराब होती, वयाच्या 22व्या वर्षी मृत्यू होता. आजही गुरुजी रात्री गुरुजींना मी भेटले, ते म्हणले आधीची पत्रिका आणि आताची बघ, म्हणजे डायरेक्ट म्हणे तुला स्वामींचं पाठबळ, गुरुबळ खूप मोठे आहे, साक्षात्कार आहे तुला स्वामींचा, माता लक्ष्मीचा, आणि ते दोन्ही संरक्षण कवच तुझ्या पाठीशी आहेत, तुझं वाईट करणाऱ्याला कधी सुख लाभणार नाही. आणि असंच म्हणजे भारी वाटलं की ते म्हणले की आज तुझं आयुष्य डायरेक्ट वाढलंय, कारण आज सगळ्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती जाते आणि तुझ्या व्हिडिओमध्ये सगळ्या घरामध्ये अध्यात्म घडतोय आणि तुझ्यामुळं आज लोकांचं चांगलं होतंय. म्हणजे किती मोठी ही सेवा आहे, त्यांच्या आशीर्वादामुळं तुझं आयुष्य वाढलंय म्हणे डायरेक्टच, म्हणजे दीर्घ आयुष्य प्राप्त झालं. म्हणजे बघा पत्रिका सुद्धा बदलण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये, सेवेमध्ये आहे. तुम्ही सुद्धा सेवा करा, तुम्हाला जे हवं ते मिळण्यासाठी तुमचे भगवंत तुम्हाला साथ देतात. फक्त तुमचा विश्वास पाहिजे, सेवेमध्ये सातत्य पाहिजे. कोणी किती काही म्हणू दे, हरू नका, खचू नका, सेवा करत राहा. आता कालच्या ताईंचा अनुभव बघितला, त्यांना 13 वर्षांनी बाळ झालं आणि त्यांची इच्छा होती की आपल्या शॉपला त्या मुलाचा, त्या बाळाचा शिवांशचा बर्थडे करण्याचा माझ्या हातून. 3 वर्ष म्हणजे अगदी छोट्या घरामध्ये 10 बाय 10च्या रूममधनं माझा स्वामी सेवेचा प्रवास चालू झाला आणि डायरेक्ट स्वामींची सेवा करता करता त्यांचे वस्त्राचा नाद लागला, परत त्यांना सजवायचा नाद लागला. असं करत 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 खूप स्वामींची सेवा झाली. मग सगळ्यांना माझे स्टेटस आवडायचे, मग सगळे म्हणायचे मला ही मूर्ती पाहिजे, हे वस्त्र पाहिजे. तेव्हा माझ्याकडे असं काहीच नव्हतं. म्हणजे बघा त्यांचा वरद असतं किंवा त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आज स्वामी मूर्ती आर्ट आहे. आज 20 लोकांना आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये रोजगार निर्मिती स्वामींनी केली आणि स्वामींची इच्छा असेल त्याला स्वामी घेतात. आणि काही काही लोक आहेत ना, नुसतं स्वामी भक्त आहे, सेवेकरी असं म्हणतात, पण त्यांच्या शब्दात, त्यांच्या वागण्यात खूप क्रूरता असते. अशांना देव कधीच काही देत नसतो. हे सुद्धा तेवढंच सत्य आहे बरं का. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा स्वामी सेवा करा. आता माता लक्ष्मीची बघा सगळी कुंचनची मी विधिवत पूजा केलेली आहे. तुम्ही स्वतः शॉपला विजिट. आता बघा सांगायसाठी हा व्हिडिओ केलाय, कारण तुम्हाला ताई साडी आज घातली नाही, कारण बघा रोज लवकर सकाळी उठून ही सेवा करावी लागते. इथं जे कुंचन असतात ते रोजच्या रोज विधिवत मी पूजा सिद्ध केलेल्या असतात, कारण काही कुंचन पॅकिंगला द्यावे लागतात मला, काही तुमच्या इथं आल्यावर तुम्हाला द्यावे लागतात. त्यामुळे ताईंच्या हातनं घ्यायचं किंवा ताई नाही येत असा गैरसमज करून घेऊ नका. कारण बघा, एक पॉझिटिव्हिटीने, एक सकारात्मकने सकाळी सकाळी मी पूजा केलेली असते. सगळ्या साहित्याची अगदी मी पूजा करते. तर मी नसतानाही तुम्ही हे पूजा साहित्य घेऊन जावा, तुम्ही स्वतः सेवा करा आणि त्या सेवेचे अनुभव तुम्ही स्वतः सुद्धा घ्या. तर बघा, आता मी ही सेवा करतेच, पण नीलमताई आमच्या इथल्या बघा आहेत, म्हणजे खूप दिवसापासून त्यांना जवळपास 8-9 महिने किंवा वर्ष होईल त्यांना जॉब करतात. पण बघा, त्यांनी कुंचन सेवा केली आणि त्यांनाही माता लक्ष्मीचं असं वरदान असल्यासारखं बघा, त्यांच्या मी नसेल तर त्यांच्या हातून सुद्धा कुंचन सेवा होते पॅकिंग रूममध्ये. त्या हळदीकुंकू लावतात, मंत्र म्हणतात, तर ती सुद्धा सेवा भरपूर ताईंना लाभदायी ठरते. कारण कसं हे वातावरण जे आहे आमच्या शॉपमधलं ते पॉझिटिव्ह सकारात्मक आहे. आणि इथून जेव्हा तुम्ही सेवा घेऊन जाताय डायरेक्ट घरी जायचं, ठीक आहे, तुम्ही बाहेर गावून आलाय, तुम्ही जेवण वगैरे करा, हॉटेलमध्ये थांबू शकता. पण काही काही लोक पार्लरला जातात, कुठं कुठं मसाज करायला जातात, खूप काही गोष्टी करतात. तेव्हा काय होतं, ह्याच्यामध्ये निगेटिव्हिटी येते. तुम्ही काय करता, अगदी पायाजवळ ठेवता आणि तुम्ही काही म्हणजे एक तुम्ही सांगा की एक पॉझिटिव्हिटी सकारात्मकता घेऊन इथून चाललाय, तर तुम्ही तुमच्या डायरेक्ट घरात जा ती पॉझिटिव्हिटी घेऊन, ती सकारात्मकता घेऊन तुम्हाला सुद्धा त्या सेवेचे खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले लाभ तुम्हाला मिळतील. तर कमेंट करून सांगा की माता लक्ष्मीचं आगमन मी करावं का? मी कोल्हापूरला पण जाणार आहे. कारण कसं आहे, फक्त देव आणणं सोपं नसतं, त्याची विधिवत सेवा किंवा त्यांचा संकल्प, सोहळ्यामध्ये त्यांचा अभिषेक झाला पाहिजे. म्हणजे मला गुरुजी म्हटले की तुझ्या सेवेमुळे 3 वर्षाच्या तुला महालक्ष्मी प्रसन्न झाली आहे आणि तुला, आणि गुरुजींनी बघितलं की मी आणावी की नाही, तर ते म्हणले की मी बघितलं, सांगितलं की आईची खूप इच्छा आहे तुझ्या घरी यायची. मग ते मला बोलले की तू मूळ स्वरूपात की नाही पितळेची मूर्ती आण, तुला महालक्ष्मीची मूर्ती तुला जेव्हा मोठं स्थान बनवायचं आहे तेव्हा बनव, पण सध्या म्हणे तू पितळेची मूळ स्वरूपातली महालक्ष्मी कोल्हापुरात अभिषेक करून तू तुझ्या घरी आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा कर. कारण आईची इच्छा झाली तुझ्या घरी येण्याची आणि आईला नाही नाही म्हणू शकत. कारण कसं असतं, तुम्ही इथून देव नेणं, मनाने देव आणणं आणि स्वतःहून देवाने येणं ह्याच्यातमध्ये फरक असतो. त्यामुळे तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं, आई साहेबांना मी माझ्या घरी आणावं का? आईसाहेब आपल्या घरामध्ये असावं का? आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये आईसाहेब आहेत, पण आता आईसाहेबांना सेवा करून घ्यायची इच्छा म्हणजे माझ्यासोबत राहायचे, तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला आजची कुंचन सेवा बघूया. तर हे बघा, आजच्या ही वेबसाईटची ऑर्डर आहे बरं का, swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे. त्या वेबसाईटची ऑर्डर आहे. धनलक्ष्मी कुंचन सर्वांचे विधिवत पूजा केलेली आहेत. वेबसाईटची ऑर्डर आहे बरं का ही फक्त, बाकी ऑनलाईन होते ते बघा आता पॅकिंगला गेलेले आहेत. तर इथं बघा स्वामींच्या सुंदर अशा मूर्त्या, ह्यांची सुद्धा पूजा झाली छोट्या मोठ्या साईजमध्ये. कमळामधली लक्ष्मी माता आणि अंक असणारे कासव, तर बघू शकता हे अंक असणारे कासव जे आहेत ह्याला डिश पण आहे, ह्याच्यावरती अंक आहे. त्यासोबत बघा सुंदर असा अंक असणारा कासव आहे. आणि स्वामींनी सुद्धा बोलताना फुलाच्या रूपात तुम्हा सर्वांना आशीर्वाद दिलाय. कारण कसं असतं, स्वामी कृपा होण्यासाठी, स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी नामस्मरण. हा आमचा बघा गोडसा लड्डू गोपाल, हे वृंदावनवरून मला गिफ्ट आले बरं का, भेट पाठवलाय त्यांनी, की त्यांनी माझं चॅनेल बघितलं 2 वर्षापूर्वी आणि ते म्हणले की तुम्ही सेवा करा, आप इसकी सेवा करो हमारे लड्डू गोपालजी की. त्यामुळे बघा ते पण स्वतःहून वृंदावन आलेत बरं का, म्हणजे कोणाच्या तरी माध्यमातून आलेत, पण ते स्वतःहून आले, त्यांना आपण आणलेलं नाहीये. तर बघा, देव स्वतःहून येण्यासाठी सुद्धा आपलं भाग्य आणि नशीब खूप मोठं असावं लागतं. तर तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा कुंचन सेवा पूजा साहित्य ऑर्डर करा. तर बघा, सुंदर सुंदर आपल्याकडे देवी देवतांच्या मूर्त्या, अगरबत्त्या, निरांजन, अष्टलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी कलश भरपूरसं तुम्हाला बघा आमच्या शॉपला आल्यावरती पूजा साहित्य बघायला मिळेल. आता शिवलिंग बघा पितळेमध्ये अवेलेबल आहे, गणपती बाप्पा, तुळजाभवानी, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. अष्टलक्ष्मी कलश छोट्या मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. अखंड दिवा, आता नवरात्र येते तर तुम्हाला अखंड दिवा सुद्धा आपल्याकडं मिळेल. त्यासोबत बघा विभूती, स्वामींच्या अभिषेक सॉरी अगरबत्तीची विभूती ह्याच्यामध्ये पडते. सगळ्या प्रकारच्या डिश आहेत. गणपती बाप्पासाठी बघा आपल्याकडे ह्या मोठ्या समय अवेलेबल आहे. जवळपास बघा ही समय 22 इंचाची आहे, ही सुद्धा घेऊ शकता. प्रत्येक प्रकारचे ब्रेसलेट, अत्तर, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, सगळं पूजा साहित्य, पॅरास्टोन, कवड्या, गोमतीचक्र, स्वामींच्या मूर्त्या वगैरे सगळं सगळं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. लक्ष्मीची पावलं, हळदीचं कुंकू, सगळ्या तुमच्या प्रॉब्लेमवरती ब्रेसलेट, स्टोन ब्रेसलेट, त्यासोबत बघा अष्टगंध, स्वामींची अगरबत्ती, लक्ष्मीची सुंदर अशी बघा मूर्ती, तुळजाभवानी मूर्ती, सिल्वर कोटिंग, गोल्ड कोटिंग, हे बघा श्रीयंत्र, कामधेनू गाई, कुबेर भगवान, विष्णू भगवान, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडं अवेलेबल आहेत. ज्यांना जी जी मूर्ती हवी आहे, हे बघा धनाचा कलश अवेलेबल आहे, आदियोगी, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहे. स्वामींची मूर्ती, सगळ्या अगरबत्त्या, बाळूमामा, रांगोळी साचे, तुम्हाला जे पण हवं आहे ते सगळं आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळून जाईल. आणि गणपती बाप्पासाठी बघा आपल्याकडे सोफे सुद्धा अवेलेबल आहेत गणपती बाप्पासाठी. आता बघा ही आई बघा, ही सुद्धा प्रसाद रूपात माझ्या घरी आली, कोल्हापूर महालक्ष्मी ही प्रसाद रूपात 2 वर्षापूर्वी आली, पण आता आई साहेबांना विधिवत माझ्या घरी यायचं आहे, त्यांचं आगमन आहे. तर बघू तुम्ही सुद्धा सांगा की मी काय करायला पाहिजे. आणि गुरुजींनाही भेटणार आहे कोल्हापूरला, ते पण म्हणले तुम्ही या आधी बघू आपल्या आईची काही इच्छा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. swamimurtiart.com वेबसाईटला व्हिजिट करा गुगलवरती, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य बघायला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.